राज्याचे लक्ष लागणाऱ्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या मतमोजणीला काल सुरुवात झाली असून मतमोजणीचा दुसरा दिवस आहे आणि आज सुद्धा मतमोजणी सुरू आहे सध्या दुसरी फेरी चालू आहे आणि या फेरीमध्ये नीलकंठेश्वर पॅनलचे सतरा उमेदवार तर सहकार बचाव शेतकरी पॅनलचे चार उमेदवार आघाडीवर आहेत सतरा उमेदवार आघाडीवर आहेत ते, ते निवडून आला खेळायचे परंतु राहतात चार सतरा उमेदवार निवडून आल्या अखेर आहेत निलकंठेश्वर पॅनल फारशी अडचण त्यात नाही परंतु अजून कुठे एखादा काय सगळे मंडळी गाठात आहेत गाठा जे वळण चढतायत आणि चार ते पाच उमेदवार चार ते पाच उमेदवार आता पुढचे जे मतदारसंघाला आहेत बारामती गट नंबर सहाचा चा मतदारसंघ चव्वेचाळीसशे सोळा मतदारसंघाचा आहे तो मोठा आहे तो आपल्या निळकंठेश्वर पॅनलला फेवरेबल आहे गट नंबर पाच निराबाग मेकळी घाडगेवाडी हा गट देखील चांगला आहे एक तर काउंटिंग चालू तिथं काय मिक्स काय क्रॉस वोटिंग काय अशा पद्धतीने चाललेलं आहे परंतु आपल्याला खूप चांगले आहेत फक्त चोवीस तास उलटून गेले पहिली फेरी झाली परंतु जी लढत आहे कुठंतरी आधी तुळशीची वाटत आहे कारण जे उमेदवारांचं लीड आहे कुठेतरी दोनशे दीडशे पाचशे ह्याच दरम्यान दिसत आहे कुठेतरी सतरा हजार सभासदांचे काउंटिंगचं काउंटिंगचं स्पीड त्या मानानं कमी आहे आणि म्हणून आपला निर्णय याला वेळ लागतो मतदान तर झालेलं आहे परवाच रविवारीच इथं मतं मोजायला ते पहिले पहिले बॅलेट पेपर पेपर करून ते सॉर्टिंग करायचं प्रत्येक मतपत्रिका वेगळी काढायची आणि त्याचे बारा प्रकारच्या बारा मते लोक वेगळ्या काढायच्या त्यांचे गठ्ठे पंचपंचवीसशे करायचे ते टॅली करायचे टॅली करून पुन्हा बॉक्स भरायचे आणि ते भरल्यानंतर प्रत्येक टेबलला एक एक पंचवीपंचवीस गठ्ठा देतात अशा पद्धतीने ते अत्यंत चांगल्या पद्धतीने काउंटिंग चाललेली कोणाला शंका कोणाला अडचण काही विरोधी गटाचे काही उमेदवार मी सांगितलं मिक्समध्ये आहेत विरोधी गटाचे का दोन अजून दोन दोन पॅनल थांबले एक नीलकंठेश्वर आणि सहकार बचाव ह्या दोन पॅनल मध्ये चार पाच उमेदवारांची रस्तिक चालली आहे साधारण उमेदवार आपले जवळजवळ सगळेच उमेदवार आघाडी येतील एकतर निवडून आले आणि वीसच्या वीस आघाडीवर येतील आपले सगळे निवडून येतील आघाडी आघाडी लगेच सांगता येणार नाही बारामध्ये मध्ये मतदारसंघ मोठा आहे सहावा गट चार साडे चव्वेचाळीसशेच्या वर मत आहे तिथं त्यामुळं त्यात आता कसं डायव्हर्शन आहे त्यात फारसं डायव्हर्शन होणार स्ट्रेट आपला नीलकडेश्वर पॅनल इथं होईल दहा पंधरा टक्के मतं जातील फार जाणार नाहीत थँक्यू आणि त्यामुळे एकदम एकदम लील वाढेल प्रमाण त्या ठिकाणी जास्त तुम्हाला क्रॉस वोटिंगमुळे क्रॉस वोटिंगचं झालंय प्रमाण त्यामुळं काही मतं बाद होण्याचं प्रमाण तिथं जरा बऱ्यापैकी दिसतंय पण आता हा हे स्लोमध्ये आहे अजून बारामध्ये जे महत्त्वाची गावं आहेत ती सुरू झाली नाहीत त्याच्या आधीच्या आहेत तिथं आपले साधारणपणे खालीवर खाली सगळे चार पाच खालीवर खालीवर अशा पद्धतीनं चाललं आहे त्यांचं पण आपलं सगळे एकवीस झिरोला काय अडचण येणार नाही असं दिसतं नाही परंतु बाप्पू ह्या ह्या प्रश्नालाच दुसरा एक प्रश्न आहे की विरोधी गटाचे प्रमुख चंद्रराव तावरे यांच्याबरोबर पाच उमेदवार आघाडीवर ते आहेत तर आपण जो काय आत्ताचे विषय मांडलेला आहे तो संयुक्तिक वाटत नाही काय चंद्रराव तावरे चारशे आघाडीवर आहेत दुसरे त्यांचे एकशे ऐंशी मताना आघाडीवर आहेत तिसरे ते पण दोनशे दरम्यान आहेत एक महिला साधारणपणे तीनशे दरम्यान आहे अशा छोट्या छोट्या Uh, मताधिक्यानं ते त्या आघाडीवर आहेत काय आपल्या आघाडीवर आहेत आणि मतदान प्रमाण हे प्रमाण सांगितलं की ते चारशे किंवा दीडशे पण तुमच्या नाही उमेदवार आहेत म्हणजे तिकीट परंतु आमचं मतदान खूप मोजायचं अजून जे अजून काउंटिंग व्हायचं आहे त्या मतदान आपलं प्युअर मतदान सगळं आहे तो पाच नंबर भाग सहा नंबर भाग आणि त्यामध्ये आपल्याला चांगले होप्स आहेत आणि हे सगळे निवडून घेते जलकंटेश्वरचे सगळे बॅनल उमेदवार निवडून येतील एकही राणा सूरज सोरेश देवके स्टार महाराष्ट्र न्यूज बारमती